नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे हरभऱ्या भा हरभऱ्याच्या भाजीची छान असे धपाटे. तर मित्रांनो, हरभऱ्याची भाजी म्हटले की मुलं ना नाकेडोळी मोडतात आणि ती भाजी खात नाही, त्यामुळे त्या ही पौष्टिक भाजीपासून आपण काहीतरी नवीन क्रिएट करू शकतो. त्यामुळे मी थालीपीठ करणार आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर असे आपण भाज्या ॲड करणार आहोत, जेणेकरून मुलांना ते छान असे आवडीने खाऊ शकतात. तर चला बघूया. तर मित्रांनो, हरभऱ्याच्या भाजीचे थालीपीठ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर आपण इथे हिरवा जो हरभरा असतो त्याचे जे वरचे पानं असतात ते छान अशी ती भाजी घेतलेली आहे आणि छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. तर मी एक प्लेट भरून हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे, थोडासा मुळ्याची पानं घेतलेली आहे, एक कद्दूकस करून घेतलेला दुधी घेतलेला आहे, एक बटाटा कद्दूकस करून घेतला आहे, एक कांदा आणि एक मुळा. तर मित्रांनो, पिठामध्ये पिठामध्ये दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक मोठा चमचा तांदळाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे चार पीठं घ्यायचे आहे. तशा पद्धतीने मी इथे संपूर्ण थालीपीठाचं पीठ काढून घेतलेलं आहे. चला आता थालीपीठाचं पीठ मळून घेऊया. तर थालीपीठांमध्ये काही मसाले ॲड करून घेऊया. तर यामध्ये मी चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे, एक चमचा मोठा असा जिरा ॲड करणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक मोठा असा चिर मोठा चमचा धने जिरे पावडर ॲड केलेली आहे. आता हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून संपूर्ण पिठाला छान असे हे मसाले लागायला हवे. आणि यामध्ये मी आता अद्रक लसूण पेस्ट पण ॲड करून घेणार आहे आणि छान असं हे पीठ मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, मसाले ॲड केल्यानंतर ते छान असं मिक्स करून घ्यायचं. तर पीठ छान मिक्स झाले आहे. तर यामध्ये मी एक मोठा चिरलेला बारीक कांदा ॲड करणार आहे. त्यानंतर मी इथे मुळ्याची पानं ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, मु-, मुळ्याची पानंसुद्धा मुलं खात नाही, त्यामुळे ते आवश्यक घाला. त्याच्यानंतर दुधी भोपळा खिसून घेतलेला होता तो घालायचा. मुळ्याचा किस छान असा ॲड केलेला आहे आणि एक अर्धा बटाटा चिरून घातलेला आहे. तर मित्रांनो, दुधी, बटाटा आणि मुळा मी अर्धा अर्धाच घेतला होता.
आणि थोड्या प्रमाणात अर्धी वाटी मी ते किस करून घेतला होता. हे मी योग्य असं प्रमाण याच्यामध्ये सांगितलेले आहे की तुम्ही अर्धा अर्धा बटाटा, मुळा आणि दुधी घेऊ शकतात. तर आता याच्यामध्ये भरपूर अशी हरभऱ्याची हिरवी भाजी ॲड करायची. तर याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुख्य घटक म्हणजे हरभऱ्याची भाजीच होती, त्यामुळे आपण याच्यामध्ये भरपूर अशी हरभऱ्याची भाजी ॲड करायची. आणि मित्रांनो, इतके चविष्ट हे होतात की तुम्हाला मी कल्पनासुद्धा करू शकत नाही, इतके चविष्ट हे धपाटे होतात. तर त्यासाठी लक्षात घ्या की तुमच्याकडं जर बडीशेप वगैरे असेल तर तेही सुद्धा याच्यामध्ये ॲड करा. तर मी इथे स्किप केलेली आहे, तर तुम्ही तुमच्याकडे असेल तर नक्की आवर्जून ॲड करा. तर आता हे संपूर्ण छान असं पीठ मी मिक्स करून घेणार आहे आणि गरजेनुसार यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो छान असं आपलं मुठीच्या साहाय्याने पीठ मी मळून घेतलेलं आहे. बघा तुम्ही, इतकं सैलसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थालीपीठ लाटण्यासाठी मी एक सुती रुमाल घेतलेला आहे आणि याला एकदा छान असं स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. तर मित्रांनो, एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, कारण की आपल्याला प्रत्येक वेळेला हा रुमाल स्वच्छ धुवून त्याच्यावर ते ला थापून घ्यायचे असतात. ही प्रोसेस असते. आपल्याला जर थापून करायचे असेल तर चार घडी करून घ्यायची, जेवढी ॲडजस्टमेंटनुसार तुम्हाला घ्यायचं असेल त्यानुसार घ्यायचं. आणि असे चार घडी केल्यानंतर तुम्हाला चारही साईडनी ते धरता पण येतं आणि व्यवस्थित काढता पण येतं. आणि आता याच्यावर आहे ना थोडंसं पाण्याचा सबका मारायचा, हाताला पाणी लावायचं, छान असा गोळा घ्यायचा, तो छान असा गोल करून घ्यायचा. तळहाताच्या साहाय्याने आपण हे थालीपीठ थापून घेणार आहोत. तर छान अशी जी किनार वगैरे सगळं व्यवस्थित आपण पाणी लावून थापून घेणार आहे. तर तुम्हाला ज्या शेपमध्ये हवी, जाड, मोठे, बारीक, पातळ, त्या शेपमध्ये तुम्ही याला थापू शकता. आपलं थालीपीठ छान असं थापलं गेलेलं आहे. आता यावर आपण पांढरे तीळ वरतून स्प्रेड करून घेणार आहोत. तुम्ही अशा पद्धतीने पांढरे तीळ याच्यावर ॲड केलेले आहे आणि आता हे आपण तव्यावर टाकणार आहोत. तर एकीकडे छान असा तवा मी तापाला ठेवलेला होता, यामध्ये मी थोडंसं तेल ॲड करून घेणार आहे आणि आता यावर आपण थालीपीठ टाकून घेऊया. तर मित्रांनो, तव्यावर थालीपीठ मी टाकून घेतलेलं आहे आणि एका साईडनी छान असं हे कपडा उचलून घेतलेला आहे. तर कधीही थालीपीठ टाकताना जे जी वरची साईड थापलेली असते तिला पलटी मारायची आणि एका कोन कोपऱ्यातून आपण तो रुमाल ओढायचा असतो. तर हे लक्षात ठेवायचं. नवीन मुलं असतात त्यांच्याकडून थोडंसं जमणी होऊ शकते, पण काही घाबरायचं कारण नाही. तेल थोडं कमी ॲड करायचं आणि त्याच्यावर आपण रुमाल रुमालावर जे थापलेलं असतं थालीपीठ ते छान असं सोडायचं आणि नंतर मग तुम्ही तेलाचं प्रमाण वाढवू शकतात, म्हणजे तुमच्या अंगावर तेल वगैरे उडणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची. तशा पद्धतीने दोन्ही साईडनी मी छान असं अलटीपलटी करून घेतलेलं आहे. एक साईड मी अर्धवट कच्ची ठेवलेली आहे आणि दुसऱ्या साईडनी छान असं खरपूस भाजू देणार आहे. तर तुम्ही बघू शकता की आपली दुसरी साईड छान अशी खरपूस भाजली गेलेली आहे आणि आता तीळही आपली जळलेली नाही आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला थालीपीठ आतूनही ते जर तुम्ही जाड ठेवत असाल तर आतूनही ते छान असं भुसभुशीत व्हायला हवं आणि दुसऱ्या साईडनी पण वरतून खरपूस व्हायला हवं, जळता पण कामा नये. तर त्यामुळे आपल्याला दोन्ही साईडची काळजी घेऊन हे छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं स्लो गॅस ठेवायचा सुरुवातीला आणि एकदम पद्धतशीर हे भाजून घ्यायचं, जेणेकरून हे आतूनसुद्धा खूप छान लागतं. तुम्हाला हे पौष्टिक हरभऱ्याच्या भाजीचे धपाटे कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका.